नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे Annpurna Gavran recipe या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला भाजक्या पोह्यांपासून पोहे कसे बनवायचे ते सांगणार आहे. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने आज आपण हे पोहे बनवणार आहे. तुम्ही दिवाळीच्या फराळामध्ये जो बी चिवडा बनवता त्यासाठी जे बी भाजके पोहे आणता त्या पोह्यांपासून आज आपण हे पोहे बनवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने झटपट होणारे, खायला भन्नाट असे लागणारे हे पोहे नक्की एकदा तरी बनवून बघा. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. हे बघा, आपण एका जाळीमध्ये भाजके पोहे घेतले, त्यांना व्यवस्थित चाळून घेतले चाळणीच्या साहाय्याने, जेणेकरून त्यातला सर्व कचरा निघून जाईल आणि पोहे व्यवस्थित स्वच्छ होतील. आता आपण हे सर्व पोहे पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. या पद्धतीने धुवून घ्या व मोकळे करून घ्या. आता आपण एक कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये आता तेल टाकूया. तेलाला व्यवस्थित गरम होऊन देऊया. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकूया. मोहरी तडतडल्यानंतर जिरं, हिंग पावडर घालूया. भरपूर सारा कांदा बारीक असा चिरून घेतलाय, या पद्धतीने चिरून घ्या. तुमचे जितपत पोहे त्या अंदाजानुसार तुम्ही कांदा घेऊ शकता. कांदा शक्यतो जास्त घेतला तरीही चालेल, त्याने ही पोहे खायला खूपच चविष्ट असे लागतात. कांद्याला व्यवस्थित परतून घेऊया. परतल्यानंतर त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकूया. शेंगदाणे पण व्यवस्थित तळून घेऊया. भरपूर साऱ्या हिरव्या मिरच्या घेतल्या, गरजेनुसार त्याला घालून घेतलं, त्याला परतून घेऊया. कढीपत्ता घालूया. कढीपत्ता हा आवर्जून घाला. हळद पावडर टाकूया तेलामध्ये, तिला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही जेव्हा बी पोहे बनवशाल तेव्हा हळद ही तेलात टाकायची, त्याने पोह्यांना खूप छान कलर येतो आणि खायला पण चविष्ट असे लागतात. जे बी पोहे आपण भिजून घेतले ते सर्व पोहे यामध्ये टाकून घेऊया. त्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ टाकूया, थोडीशी साखर टाकूया. साखर ही आवर्जून टाका पोहे बनवताना, त्याला मिक्स करून घेऊया. भरपूर सारी कोथिंबीर घालूया. जेवढी कोथिंबीर घालशाल पोहे बनवताना तेवढे हे पोहे चविष्ट लागतात. अर्धासा लिंबाचा रस पिळून घेऊया, त्याला व्यवस्थित मिक्स करून परतून घेऊया. जितके व्यवस्थित परतला जाता तितके खायला चविष्ट लागता. गॅस हा कमीच ठेवा, जास्त फुल गॅस ठेवू नका. मीडियम गॅसवरच हे आपल्याला पोहे बनवायचे. गरमागरम भाजक्या पोह्यांचे पोहे आपले तयार झाले. नक्की या पद्धतीने बनवून बघा, कोणीच ओळखू शकणार नाही का हे भाजक्या पोह्यांचे पोहे बनवले. खायला एकदम चविष्ट असे लागतात, आपल्या पोह्यांसारखेच लागतात. नक्की या पद्धतीने बनवून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व या पद्धतीने पोहे तर नक्की बनवून बघा. चला तर भेटूया अशाच एका नवीन पुढच्या नवीन रेसिपीसोबत.